ही संधी जनतेच्यामुळे मिळालेली आहे आणि मग ती संधी घेत असताना आपण त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं काम करू की त्याच्यात माझा शेतकरी देखील आला पाहिजे, त्याच्यामध्ये माझी महिला आली पाहिजे, त्याच्यामध्ये माझा बांधव पण आला पाहिजे, तरुण तरुणी पण आली पाहिजे. आणि या सगळ्या घटकाचा मी विचार करत असताना त्याच्यात सर्व जाती धर्माच्या घटकाला न्याय देता आला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका मी स्वतः त्याच्यामध्ये स्वीकारली. बजेट माझं जवळपास सव्वा सहा साडेसहा लाख कोटीचं, पगारावर खर्च, बाकीचा खर्च, पगार सगळ्यांचे, सगळे ते पेन्शन आणि काढलेल्या कर्जाचं व्याज, त्याकरता मला तीन लाख कोटी लागतात. बाकीचे पैसे विकासावर द्यावे लागतात. त्याच्यात काटछाट करून म्हणलं असं करायचं की माझी महिला इतके दिवस प्रपंचाचं काम करते, संसाराचं काम करते, तिच्याकडं स्वतःच्या काही इच्छा आकांक्षा असतात, तिला पण काहीतरी वाटतं की मी माझ्याकरता काही घ्यावं, परंतु तिला घेता येत नाही, तिला मुरड घालावी लागते. का तर ती मुलाबाळांचं बघते, नवऱ्याचं बघते, त्यांचं आधी वागवते. आम्ही सगळे बघतोय ना, कुरपणीला जाणाऱ्या महिलेची काय अवस्था आहे. काच गोळा करणारी, कचरा गोळा करणारी, झाडू पोछा करणारी, धुणं भांडी करणारी, काबाड कष्ट करणारी महिलेची काय अवस्था आहे. आदिवासी आदिवासी भागातल्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या काय माझ्या महिलेची अवस्था आहे. एक समाज मात्र कुठल्या कुठं खर्च करतो. अहो मध्ये तर तुम्हाला किती लोकांना माहिती आहे, एकाच मोठ्या उद्योगपतीच्या मुलाचं लग्न झालं, खर्च किती केला? साडेसहा हजार कोटी एका लग्नाला. कुठल्या कुठं फरक. आपलं गरीबाचं लग्न साडेसहा हजार रुपयात होतं, तिथं साडेसहा हजार कोटी, एवढी तफावत आहे. मग आम्ही सरकारमध्ये राहून काय करतो? म्हणून या महिलांना सबल करण्याच्या करता, सक्षम करण्याच्या करता, त्यांनाही काही अधिकार आला पाहिजे, त्याकरता अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या महिलांचा त्याच्यात प्रवेश घेतला, फॉर्म भरून घेतले. आज आत्ताच दिलीपरावंनी विचारलं कितीतरी महिलांचे पैसे अकाउंटला जमा झाले, अजून पण होणार आहे. आमचा अंदाज आहे कमीत कमी दोन कोटी आणि जास्तीत जास्त अडीच कोटी गोरगरीब घरातल्या महिला, त्याच्यात मुस्लिम असतील, आदिवासी असतील, मागासवर्गीय असतील, ओबीसी असतील, बहुजन समाजाचे असतील, भटक्या समाजाचे असतील, कुठल्याही समाजाचे असू द्या, तो फक्त महाराष्ट्रातली राहणारी ती भगिनी पाहिजे, तिचं घरदार महाराष्ट्रात पाहिजे. एवढं असेल तर त्यांचा फॉर्म आम्ही भरून देतो, आधार कार्डची लिंकअप करतो आणि त्यांच्या अकाउंटला पैसे आम्ही पाठवतो.
आज भाऊबीजेच्या निमित्तानं उद्या भाऊबीज आहे, एवढ्या महिलांनी तिथं राख्या बांधल्या. मगाशी येताना आंबेगावमध्ये बांधतील म्हणून येता येता गाडीत थोड्या जुन्नरच्या सोडल्या. आता जुन्नरला तर हात मारला म्हणून ह्या हातानं बांधला. दादा हात द्या, धरा हात धरा. एवढं प्रेम कुणाला मिळतं? कुणाला मिळतं? आज एवढी जनता आहे, आज एवढं भरभरून माय माऊली जे आम्हाला प्रेम देते, जे आमच्याबद्दल एक विश्वास व्यक्त करते, ह्याचा तुम्ही कुठं काही विचार करणार आहे का नाही? आज ही लाडकी योजनेच्या मी राज्यामध्ये फिरतोय, अत्यंत चांगला प्रतिसाद. त्याच्यामध्ये राज्यभरातून योजनेसाठी आतापर्यंत दीड कोटी अर्ज आले. काहींना वाटलं कुठं आले काय, विरोधक म्हणले काय नाही, हे निव्वळ चुनावी जुमला आहे. अरे कशाचा चुनावी जुमला आहे? उद्याच्याला आम्ही आमच्या माय भाव माय माऊलींना फसवणार आहे. आमच्या माते समान आहेत त्या, आमच्या बहिणीच्या बहिणी समान आहेत. आणि असं असताना आपण काही फसवेगिरी करणार आहे? आणि या अर्जाची राज्य सरकारने तपासणी केली, सगळं काही केलं. आम्ही प्रयत्न काय केला, चौदा ऑगस्टलाच आदिती तटकरे या खात्याची मंत्री आमची मुलगी, तिला सांगितलं की एकदम पैसे पाठवले आणि फॉर्म भरताना जसं जामीन झालं, ऑनलाईन फॉर्म झाली ना, संख्या वाढली, सगळीकडे थोडंसं अस्वस्थता आली, तसं काही झालं तर आपण अडचणीत येऊ. तू असं कर, चौदा ऑगस्टलाच पैसे टाकायला सुरुवात कर. ती म्हणली पैसे द्या. फाईल बोलवली, सहा हजार कोटीच्या चेकवर सही केली. जाऊन बघा, सहा हजार कोटीच्या फाईलवर सही केली आणि सांगितलं महिला बाल विकासला निधी पाठवा. का तर माझ्या माय माऊलीच्या घरी पैसे जाणार होते, तिच्या अकाउंटला पैसे जाणार होते, तिला काहीतरी त्या पैशाची नड तिची भागणार होती. बापड्यांनो, माय माऊलींनो, नड भागवणं फार महत्वाचं असतं. जसं आपण शेतकरी जात आहे, वापसा उडाला तर काही पेरून उपयोग होत नाही, वापसा वरच पेरावं लागतंय. तशा पद्धतीनं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या नडी येत असतात आणि ती भागवण्याच्या करता मदत व्हावी लागते. आज आम्ही चौदा ऑगस्टला ट्रायलला बत्तीस लाख पात्र महिलांना पैसे त्या ठिकाणी ते. होय साहेब, बसा. करतो साहेब, करतो. मगाशी सांगितलेलं आहे की येणाऱ्या पाच वर्षामध्ये ही सगळी कामं होतील. बसा. त्यामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या पहाटे चार वाजून अठ्ठेचाळीस चार वाजता पुन्हा मी बघितलं किती लाख विद्यार्थ्यांच्या महिलांच्या पर्यंत पोचलं. पहिलं पोचलं बत्तीस लाख महिलांच्या अकाउंटला, नंतर पैसे पोचले थेट त्यांच्या अकाउंटला अठ्ठेचाळीस लाख, आता पोचले एक कोटी आठ लाख महिलांच्या अकाउंटला पैसे पोचले.
रक्षाबंधनाच्या पूर्वी माझा, मुख्यमंत्र्यांचा, देवेंद्रजींचा आणि आदितीचा प्रयत्न हा आहे की दीड कोटी महिलांच्या खात्यामध्ये हा सन्मान निधी, हा सन्मान निधी मी त्याला म्हणतो, कारण तो तुमचा सन्मान आहे, हा निधी हस्तांतर करण्यात येईल. हा शब्द या निमित्तानं माझ्या सगळ्या बहिणींना मी या देतो. महायुतीच्या सरकारने दिलेला शब्द पाळला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये ही योजना बंद होणार नाही. त्याच्यामुळे काही जण म्हणतात हे बंद होईल, बंद होईल. आम्ही बंद करणारी माणसं नाही, आम्ही काम करणारी माणसं, योजना पुढे नेणारी माणसं आहे. दिलीप वळसे पाटील आणि सुनील तटकरे त्यावेळेस मंत्रिमंडळावर होते, विचारा. एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चारचा काळ, निवडणुकीच्या आधी वीज माफी करण्याचा निर्णय शिंदे साहेबांच्या सरकारने घेतला, ते मुख्यमंत्री होते. आणि नंतर सरकार आलं आणि म्हणलं हे पुढे चालू ठेवायचं. आम्हाला सांगितलं नाही, आता निवडणूक झाली, आपलं भागलं, आता बंद. असलं माझ्याकडनं होणार नाही, हे मी महाराष्ट्राला सांगतोय. महायुती तसं करणार नाही. फक्त त्याकरता आपल्या हातात ती गोष्ट आहे, ते थांबवायचं का पुढं चालवायचं. तुम्ही म्हणाल कसं? तुम्ही जर लोकसभेसारखा दणका दिला तर बंद होईल, आणि तुम्ही जर घड्याळाला आहे ना, घड्याळ आहे आहे, घड्याळाला, धनुष्यबाणाला, कमळाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उमेदवार आमचे, तिथं जर पाठिंबा दिला तर योजना चालू. कारण नियोजन करताना पुढच्या पाच वर्षाचा पण सगळा हिशोब इथं बसलेला मी एकटा दहावा अर्थसंकल्प सादर केला, दिलीप वळसे पाटलांनी एक अर्थसंकल्प सादर केला, सुनील तटकरेंनी एक अर्थसंकल्प सादर केला. मित्रांनो, आम्ही अनुभवी आहोत. एकदम उठलोय ना, आमच्या हातात कुणी काहीतरी दिलंय, तसलं कोणीत बिलीत केलेलं नाही आम्ही. त्याच्यामुळं तुम्ही भावनिक होऊ नका. हा आपला प्रपंचाचा विचार विषय आहे, हा आपला धंद्या पाण्याचा विषय आहे. ह्या तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर पुढे चालवायचे आहेत. आता सोलर पॉवर आम्ही देतोय, सोलरचे पॅनल आम्ही देतोय. इथनं पुढं सोलर ऊर्जा पंप मागेल त्याला देण्याचा निर्णय आपण घेतलाय. बजेटमध्ये तशा पद्धतीनं तरतूद केली. साधारण महिलांच्या करता एक वर्षाला सेहेचाळीस हजार कोटी आम्ही देणार आहे. आमच्या शेतीपंप धारकांना चव्वेचाळीस लाख शेतकरी आहेत, त्यांना पंधरा हजार कोटी त्यांचे पैसे आम्ही अकाउंटला महावितरणला टाकणार आहे. त्याच्यामध्ये मुलींचं कॉलेजचं शिक्षण मोफत करण्याच्या करता ते तीन हजार कोटी रुपये वेगळे त्याच्याकरता दिलेले. त्याचबरोबर तीन गॅस सिलेंडर फ्री, ते पैसे तुमच्या अकाउंटला येणार आहे. आणि ह्यामध्ये एक केलंय बांधवांनो, कुणाच्या हातात पैसा नाही, डायरेक्ट आधार कार्डशी लिंकअप आणि त्याच्या अकाउंटला त्याच्या अकाउंटला मध्ये कुणीतरी घेतले आणि मग देताना दीड हजारातलं पाच दहा टक्के कमिशन काढून घेतलं, तसलं ठेवलंच नाही. एकदम पारदर्शक. गॅस सिलेंडरचे पैसे तुम्हाला, माझ्या मुली ज्या गरिबाच्या शिकतात त्यांचे पैसे डायरेक्ट त्यांच्या जी इन्स्टिट्यूट असेल त्या इन्स्टिट्यूटला. शेतकऱ्यांना आता तुम्हाला फॉर्म भरून द्यायचा आहे शेती पंपाचा, की माझं नाव अमुक अमुक, गट नंबर अमुक अमुक, त्याच्यामध्ये गावाचं नाव अमुक, विहीर बागायत, कॅनॉल बागायत, त्याच्यामध्ये नदी बागायत किंवा बोर बागायत किंवा डॅम बागायत, ते सगळं तिथं द्यायचं. आणि इथनं पुढं मला या योजनेमध्ये भाग घ्यायचा आहे. काय असं सांगितलं की लोकांना त्याची किंमतच राहत. फॉर्म भरून घेतलं तर तो फॉर्म आमच्याकडे येईल, मग त्याला वाटेल की आपण फॉर्म दिला आणि मग आपल्याला झालं, असं आहे. त्याच्यामध्ये आज आमच्या महिलांनी फॉर्म भरला की नाही, सगळी कागदपत्र दिली की नाही. आज दीड कोटीपर्यंत संख्या चालली. दीड कोटी कशाला म्हणतात? अंगावर घालायचा कोट नाही, एकावर सात जयंती एक कोट, याच्यात कुणालाच येणार नाही, फक्त देवेंद्र शेठ शाह आला. कसे हसले, लगे हसले, पटलं यांना. त्यामध्ये अर्थात त्यांनी त्यांच्या कर्तृत्वातून निर्माण केलं, आपल्याला कुणी अडवले, पण आपलं कर्तृत्व इकडेच चाललं. मित्रांनो, यामध्ये अशा पद्धतीनं आपण सगळे पैसे डायरेक्ट अकाउंटला देतो. आम्ही दुधाचे पैसे, आज माझा दूध उत्पादक शेतकऱ्यांनी हात वर करा, दूध घालणार अरे पटेल करा हात करा, त्यांच्याकरता दुधाचा दर पडला, पडल्यानंतर त्यांना परवडेना. माझ्याकडे पण डेअरी आहे, म्हशीच्या दुधाला नाही, गाईच्या दुधाला, गाईच्या दुधाला पाच रुपये लिटरला आम्ही जास्तीचा अनुदान देतो. का? माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला परवडलं पाहिजे. मेंढ्याचा भाव वाढलाय, वेगवेगळ्या पद्धतीने दुष्काळ आला की हिरवा चाऱ्याचा त्रास होतो, कडबाचा भाव वाढलाय, मग बाकीच्या वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना अधिक खर्च येतो. याकरता आम्ही बसलोय तिथं. आम्ही तिथं गोट्या खेळायला नाही बसलोय, ही कामं खेळायला. नाहीतर तुम्हाला वाटत असेल इकडं डाव चाललेला असेल, दिलीपराव वळसे पाटील आणि अजित पवार, दोघांच्या मध्ये गल्ली काढायची, घे गुड्डू, असलं नाही. या बाकीच्या विरोधकांना उद्योग नाही, ते काही बोलतायत, काही करतायत, खोटं नाटं सांगतायत, वाटेल तशा प्रकारचे आरोप करतायत. मी तुम्हाला एक सांगतो, मागच्या वेळेस काही गोष्टी चुकल्या, कबूल केले. आता सकाळी जुन्नरच्या बाजारामध्ये मी अतुल बेनके आणि सुनील तटकरे गेलो होतो. कांद्याला आता बरा भाव आहे, आहे ना? आहे. टोमॅटोला बरा भाव आहे, आहे ना? आहे. आता त्यांना सांगितलं अजिबात निर्यात बंदी करायची नाही, निर्यात बंदी नाही. आता आता हे कसं आम्ही करणार? केंद्रात सरकार आपलं आहे म्हणून आम्ही करणार. आता तुमच्या खासदाराला सांगितलं की काय म्हणतो, अरे माझं तिथं कुणी ऐकतच नाही. मग तिथंच जर शिवाजीराव आढळराव पाटील असते तर तसं म्हणले असते का? आणि बिनकामाचं माझ्या डीपीडीसीचं काढतात. डीपीडीसीला अजित पवार काही बोलून देत नाही. अरे अजित पवार इतके वर्ष तिथं पालकमंत्री आहे, सगळ्यांना बोलून दिलं. अजित पवार आता ही लाईन धरली की अजित पवार वाईट झाला. माग अजित पवार सारखा माणूस नाही राव, लय कर्तृत्व. हे असले धंदे करणारे ना कुठंतरी थांबले पाहिजेत. मी तुम्हाला सांगतो, मी एखाद्या वेळेस एखादा शब्द कडक बोलीन, परंतु माझ्या मनात खोटं नसतं. मी अतिशय स्वच्छ मनाचा आहे, मी वेळ मारून देणारा कार्यकर्ता नाही. त्याच्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की आता केंद्रामध्ये तिसऱ्यांदा मोदी साहेबांचं सरकार आहे. आम्ही त्यांना सांगितलं की ह्या ह्या गोष्टीमध्ये लोकांना भीती वाटते, आम्ही कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम करतो. आम्ही कुठं अन्याय झाला तर तिथं धावून जातो, तिथं नुकसान झालं तर नुकसान भरून देतो, आम्ही वाऱ्यावर सोडत नाही. आज माझ्या आया बहिणी माय माऊली एवढ्या प्रचंड संख्येने आज प्रतिसाद देत आहे. एवढ्या प्रचंड संख्येने मी इतके वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतोय, परंतु माझ्या खूप सभा झाल्या, पण एवढ्या प्रचंड संख्येने महिला मी याच वेळेस पाहतो. का तर त्यांनाही भावाच्या नात्याने आमच्यावर विश्वास बसलाय, मुख्यमंत्र्यांवर बसलाय, माझ्यावर बसलाय, दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांवर बसलाय. या पद्धतीनं आपण पुढं काही काही जण चेष्टा करतात, काय दिलं तर दीड हजार. अरे गोरगरीबाला दीड हजाराची किंमत माहिती रे, मोठ्यांच्या पोटी जन्माला आलेला तुम्हाला काय माहिती? तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन तोंडात जन्माला आलाय. गरीबाला त्याची किंमत माहिती. जसं आपण ग्रामीण भागामध्ये काम करताना ज्याचं जळतं त्याला कळतं, बाकीच्यांना काय अशीच ना. आणि तुम्हालाही माहिती आहे, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करतायत. आणि त्या पद्धतीनं हा पैसा माझ्या माय माऊली, माझ्या मुली आणि बहिणीच्या हातात गेला, तो शेवटी मार्केटमध्येच येणार आहे, कुठल्या तरी दुकानामध्येच येणार आहे ना.
गावच्या दुकानात येईल, तालुक्याच्या दुकानात येईल, मंचरच्या मंचरच्या बाजारपेठेमध्ये येईल, कुठे पुण्याच्या बाजारपेठेत जाईल, मुंबईच्या बाजारपेठेत जाईल. माझी महिला, माझी माय माऊली तिच्याकरताच तो खर्च करणार आहे आणि तो तिच्याकरता तिनं खर्च करावा हीच आमची अपेक्षा आहे. अर्थात तो तिचा अधिकार आहे, पण आमची अपेक्षा आहे. या पद्धतीनं आपण पुढे चाललेलो आहे. आज मोठ्या प्रमाणावर आम्हाला काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यापुढील काळात पण मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषांच्या नागरिकांना सोबत घेऊन विकासाच्या वाटेवर आम्ही चालत राहणार. मला विचारतात जनसन्मान यात्रा कशा करतात? आम्ही जनसेवक आहोत. यांचा सन्मान करण्याच्या करता यांचा सन्मान करण्याच्या करता जनसन्मान यात्रा. त्याच्यात आम्हाला निवेदन येतात. आताही प्रदीप मला विचारत होता, दादा काहींना निवेदन द्यायची, काहींना दिली, जेवढं शक्य असेल तेवढं करणं आमचं काम आहे. आणि त्याच्यातून या यात्रेच्या निमित्तानं आम्हाला आम्ही काय योजना आणल्या त्या योजना पण माहिती पाहिजे. आम्ही कशा करता त्या आणल्या. आम्ही ती प्रशिक्षणार्थी करता वेतन देतो. मुलं मुली शिकल्यानंतर बारावी, डिप्लोमा आणि डिग्री घेतल्यानंतर काय करायचं कळत नाही, म्हणून आम्ही त्यांच्याकरता प्रशिक्षण सुरू केलं. बारावी वाल्याला आम्ही सहा हजार रुपये देतो, तू शिक, तुला मानधन आम्ही देतो, वेतन आम्ही देतो. डिप्लोमावाल्याला आठ हजार महिना आणि ग्रॅज्युएटवाल्याला दहा हजार रुपये महिना. सहा महिने, आठ महिने, नऊ महिने त्यांनी त्या ठिकाणी हे करावं, काय प्रशिक्षण घ्यावं. प्रशिक्षण घेतल्यावर त्याला स्वतःच्या पायावर तरी उभं राहता येईल किंवा नोकरी करता येईल. आम्ही त्याला सर्टिफिकेट देणार आहे सरकारचं, त्यानं ह्या कोर्सचं सहा महिन्याचं प्रशिक्षण घेतलंय. या पद्धतीनं त्या तरुणांना पण बेरोजगारी कमी करण्याच्या करता ही योजना आणली. अनेक कारखान्यांची गुंतवणूक आपल्या भारतात, आपल्या महाराष्ट्रात कशी होईल हा प्रयत्न आहे. जे एस डब्ल्यूचे चाळीस चाळीस हजार कोटीचे दोन कारखान्याचे करार केले, किर्लोस्कर आणि टोयोटा किर्लोस्कर त्या कारखान्याचा करार केला. संभाजीनगरला तो कारखाना येतो. ऊसाचे दर आम्ही चांगले देतो. बघा, तुमच्याही भीमाशंकर कारखान्याने चांगला भाव दिला, बाकीच्यांनी काय भाव दिला? घोडगंगेचा भावच नाही, बंद. आज तुम्हाला कारखाना चालवता येत नाही आणि तुम्ही सांगता दादानी बंद पाडला, दादानी बंद पाडला. कसा दादानी बंद पाडला रे? तुझा व्यंकटेश कृपा चालतो, ती बंद पडत नाही, ही बरं बंद पडतो रे. सांगा ना, जर मला वाईटा चिरायचं असतं तर व्यंकटेश कृपा पण बंद पाडला असता, पण मी तसला नाहीये, मी मदत करणारा कार्यकर्ता आहे. अरे माझ्या सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याने काल भाव दिला तीन हजार पाचशे पन्नास रुपये.
आपलं काम बोलतं काम. आणि त्याच्यामध्ये माझ्या शेवटच्या महिन्यात ऊसाला त्यांना दोनशे रुपये टनाला जास्त दिले, रिकव्हरी जास्त असते म्हणून खोडवा आणि त्या सुरूस त्याला भाव दिला तीन हजार सातशे पन्नास रुपये. महाराष्ट्रात नंबर एकचा भाव. आपलं कामच एक नंबर आहे. फक्त तुम्ही पाठीशी उभे राहा. लोकसभेसारखा दणका नका रे देऊ नका, लय वागाळ वाटतं. एवढं काम करून बेबीच्या देठापासून ओरडतोय, सांगतोय, घाम येतोय तरी राव सांगतोय, पटवून देतोय. समोरच्यांनी काय दिलं? देवळात वाजवायची घंटा दिली का काय? मला तर काही कळतच नाही. अर्थात तुम्ही मतदार राजा पुन्हा म्हणतील अजित पवारनी आंबेगावला जाऊन दम दिला, दम दिला, दम नाही दिला, विनंती करतोय हात जोडून. त्याच्यामध्ये आता इथून पुढे शेतकरी पण मला म्हणतात, दादा आमच्याकडे बिबटे झाले, आमच्याकडे दादा रात्री विंचू काटे साप अडचण येते. घरचे कारभारी म्हणते कशाला रात्री जात आहेत, परंतु रात्री वीज येते तीन दिवस आणि रात्री दिवसा येते तीन दिवस. आता आम्ही ठरवलंय ही वीज माफी तुम्हाला केली, वीज माफी केली. आता इथनं पुढं सहा ते आठ महिन्यात आम्ही तुम्हाला दिवसा वीज देणार. आमचा सूर्य उगवला तुमची मोटर चालू, सूर्य मावळला बटन बंद करून घरी जायचं, बायका पोरात गप्पा मारत बसायचं, बिबट्या नाही पिपट्या नाही. पण तुम्ही म्हणाल कसं काय मी इतके दिवस काय झोपा काढल्यास का तुम्ही, म्हणजे तुम्ही मला म्हणाल तसं नाही. आता नवीन टेक्नॉलॉजी आली, सोलरवर सोलर पॅनल असतात, ते उन्हात तापले की मोटर सुरू होती. आता ढगाळ वातावरण आहे, माझ्याकडे पण मोटर आहे, मी ती ढगाळ वातावरणात माझी पाचशे मोटार तीनचं पाणी मारती आणि तीनशे मोटार दोनचं पाणी मारती, परंतु पावसाळ्यात सहसा आपल्याला पाणी लागतच नाही आणि काही खर्च नाही, काही नाही. आता नवीन पॅनल, आता गोडाऊन असतात नाही, गोडाऊन नाही पण अशी गोडाऊन असतात. आता साखर कारखान्यावर पण तुमच्या आमदार साहेबांना विचारा, तिथल्या वर गोडाऊनवर पॅनल टाकायला आम्ही परवानगी दिलेली आहे आणि नऊ हजार मेगावॉट वीज सोलरवर करायला आम्ही टेंडर काढून काम सुरू केलंय. तीस टक्के अनुदान केंद्र सरकार देणार, त्याच्यातून आम्हाला एवढी वीज उपलब्ध होणार आहे, ती आम्ही शेतकऱ्यांना देणार आहे. शेतकऱ्यांना सांगण्यावर तर दिवसा पाहिजे नाही, घे दिवसा, आता चांगलं पीक काढ, आता चांगली शेतीवाडी कर, आता चांगला भाजीपाला पिकव, आता चांगल्या फळबागा घे. या पद्धतीनं आमचं काम चाललंय. तुम्ही काळजी करू नका.
आम्ही कामाची माणसं आहोत. ती आम्हाला शिव्या देतात ती बिनकामाची, त्याच्यावरती शिव्या देत बसते. भावनिक होऊ नका, नाहीतर आता तुम्ही आम्हाला दिलीपरावांना कधीतरी संधी दिली पाहिजे. आमचं फार पांढरं झालं, तर मी काळं करतो म्हणून काळं दिसतंय, पण फार पांढरं झालं. आता किती दिवस दम तरी किती दिवस धरायचा? बरं तिथं पण नाही राहिलं, फार गेलं. मग जुने फोटो बघतो, आयला किती चांगलं होते केस आपले. कालच आता जुन्नरला मला दाखवलं, दादा नव्वदचे पांढरं काय इथं बसलं का पांढरं नाही गेला. कालच त्याने मला फोटो दाखवला. गमतीचा भाग जाऊ द्या, आपण एका परिवारातले आहोत. महाराष्ट्र आपला परिवार आहे, त्याच्यानंतर पुणे जिल्हा आपला परिवार आहे. आम्ही पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या संस्था चांगल्या चालवतो. पीडीसीसी बँक आज राज्यात नंबर एकची बँक आहे का नाही? आहे. ती आम्ही बारकाईनं दिलीपराव लक्ष देतात म्हणून. आपले सगळे कारखाने आपल्या ताब्यातले चांगले आहेत की नाही? आहे. आपल्या बँका चांगल्या आहेत की नाही? तुम्ही बघा, तुमची बँक बघा, माझी बारामतीची बँक बघा, आपलं काम चोख आहे. हे समोरचे निव्वळ दिशाभूल करणारे आहेत. म्हणून आमची तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आता दिलीपरावांनी सांगितलेलं आहे, आता इथं प्रांताध्यक्ष बसलेत राष्ट्रवादीचे, ते कुणाकुणाला तिकीट देणारे आम्हालाच माहित नाही. त्यांच्याकडे अर्ज आल्यावर ते बघतील, हा आंबेगावमधनं किती अर्ज आले? चार आलेत का? मग ते मुलाखती घेणार आमची, कोण? सुनील तटकरे. आणि मग ठरवणार कुणाला तिकीट द्यायचं. अरे खरंच आहे, ते प्रांताध्यक्ष लोकसभेचं तिकीट माझ्या हातात आहे, मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. गमतीचं भाग जाऊ द्या, परंतु सांगायचं तात्पर्य की आया बहिणींनो, माय माऊलींनो, आमच्या बांधवांनो, आपण तरुणांनी तरुणींनी सगळ्यांनी एकोप्यानी अतिशय चांगली अशा प्रकारचे कर्तृत्ववान माणसं सारखी सारखी त्या ठिकाणी आपल्याकडे येत नाही. आपलं नशीब समजा. आणि दिलीप वळसे पाटील साहेबांनी त्यांची भूमिका इथं व्यक्त केलेलीच आहे. महायुतीच्या निमित्तानं ती जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मिळणार आहे, त्याबद्दल कुणाला दुमत असायचं कारण नाही. परंतु आता असा असा काही चमत्कार करा की आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचं पोपटराव, त्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी मिळून, प्रकाश तू असशील नाहीतर सगळेच आमचे सहकारी असतील, त्याच्यामध्ये सगळ्यांना माझी सूचना आहे, मानसिक तुला पण सगळे, की राज्यात नंबर एक च्या मताधिक्याने हे सीट निवडून आलं.
राज्यात नंबर एक च्या. आता एवढं भरभरून त्यांनी तुम्हाला दिलंय, काय त्यांची अपेक्षा आहे बाकी? त्यांना तुम्ही पण भरभरून दिलंय, पण आज आपल्या आणखीन राहिले. तुम्ही मगाशी म्हणला ते पाण्याचं, ते मगाशी मी पाण्याचं चाच कमानचं लाईनिंग आणि बाकीचे सगळे पाण्याचे प्रश्न, ते डिंब्याच्याही संदर्भात आपल्याकडं थोडीशी अडचण आहे. आंबेगाव, जुन्नर, शिरूर तालुक्यातील पासष्ट कोल्हापूर टाईप बंधाऱ्याचे कुकडी प्रकल्पात समावेश करणं, कुकडी प्रकल्पात सुप्रवाह देणं, चाच कमानचं लाईनिंग करणं, कळमोडीचं सातगाव पठार परिसरात गावातील पाणी आणणं, हे सगळी कामं आपल्याला करायची आहेत. आम्ही त्याच्यामध्ये अतिशय सगळे अभ्यास केलेला आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता उद्याच्या काळामध्ये हा तालुका कुठल्याही विकासाच्या बाबतीमध्ये मागं राहणारा तालुका नसणार आहे. त्याकरता उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाचं चिन्ह घेऊन जो महायुतीचा उमेदवार उभा राहील त्याला नंबर एकच्या मताने निवडून द्या, एवढीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.